खूप दिवस झालं ज्वारी उन्हात घालून, पण वारं काय सुटत नव्हतं. मग आज वारं सुटलं होतं, मग म्हणलं जरा ज्वारी उपणून काढावी. तर ज्वारीमध्ये झालं होतं किडं आणि थोडंसं पीठ पण झालं होतं. मग म्हणून उन्हात ज्वारी घातली होती, पण काय वारं काय केलं सुटत नव्हतं, म्हणून झाकून ठेवली. आणि रोज मी वरती टेरेसवर यायची कपडे उन्हात घालायला, परंतु वारं नसल्यामुळं ते काय उपणलं गेलं नव्हतं. तशी ही ज्वारी मी एकदा उपणली होती, पण त्या दिवशी पण काय वारं सुटलं नव्हतं, थोडं वारं होतं, तर तसल्या वाऱ्यातच मी उपणली होती, पण सगळे किडे वगैरे काही निघाले नव्हते याच्यामधले. मग म्हणलं आज दुसऱ्यांदा उपणावं आणि मग भरूनच ठेवावं. मग आज काय झालं होतं, मी कपडे उन्हात घालायला वरती आले होते टेरेसवर आणि वारं एकदम असं सुटलं होतं भरपूर. मग म्हणलं आता वारं सुटलं तर ज्वारी उपणून काढावी, कारण ऊन होतं भरपूर, पण म्हणलं असलं तर असलं, पण वारं परत सुटत नाही. पण बघा वाऱ्याचा काय गुणधर्म असतोय माहीत नाही, आपण अशी पाटी भरून घेतली का वारं एकदम बंद होतं आणि त्यामुळं मग आपल्याला पाटी घेऊन हातातच उभा राहावं लागतं. धान्य म्हटल्यावर धान्यात किडंही होणारच, पण आम्ही याला कधी बोरिक पावडर किंवा इतर गोळ्या वगैरे काही टाकत नाही, केमिकल्स वगैरे काही लावतच नाही आम्ही धान्याला. जास्तीत जास्त लिंबाचा पाला टाकतो धान्यामध्ये. इकडं मी ज्वारी उपणून घेतली बघा आणि आता ही ठिक्यामध्ये भरायला लागलेली आहे. तर एकदम स्वच्छ झाले, पीठ वगैरे ह्यातलं पूर्णपणे निघालेलं आहे याच्यातमधलं. आज मला ज्वारीचं दळण पण निवडायचं होतं. मग म्हणलं आता पुढं जी उपणून जी ज्वारी पुढं जाते ती थोडी लहान असते, तर त्या ज्वारीचंच आज दळण निवडावं म्हणून मग ही जी जेवढी क्लीन झाले, स्वच्छ झाले ज्वारी, तेवढी मी भरून घेतली ठिक्यामध्ये. आता राहिलेल्या पुढच्या ज्वारीचं मी दळण निवडणार आहे.